विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या 4 ते 5 महिन्यापासून आपण या ठिकाणी जे झेडपीचे राहिलेले पेपर, आरोग्यसेवक 40%, 50%, ग्रामसेवक आणि आरोग्यसेविका या पदांचे जे पेपर राहिलेले होते त्याचे वेळापत्रक येण्याची आपण मागील 4 ते 5 महिन्यापासून वाट बघत होतो आणि शेवटी या ठिकाणी आपल्या प्रयत्नानंतर हे या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि या ठिकाणी हे स्पष्ट झालेले आहे की जे नॉन पेसाचे पेपर होणार आहे, पेसा जिल्ह्यातील पेपर होणार नाहीत. वरती दिसत आहे, बघू शकता, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत. म्हणजे या ठिकाणी पेसा वगळता पेपर होणार आहे. जे जिल्ह्यांना पेसा कायदा लागू आहे अशा जिल्ह्यांचे पेपर होणार नाहीत. तर पहिला पॉईंट आहे या ठिकाणी बघू शकता, आरोग्य सेवक 40% हेल्थ वर्कर मेल या ठिकाणी एकूण अर्ज आहेत 96,882. एकूण या ठिकाणी 9 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख या 3 दिवस या ठिकाणी हे पेपर होणार आहे 40%चे. त्याच्यानंतर आहे आरोग्य सेवक 50% हेल्थ वर्कर मेल, बघू शकता या ठिकाणी 78,754 अर्ज आलेले आहेत. एकूण 8 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. याच्यामध्ये बघू शकता 14 तारीख, 15 तारीख आणि 13, 14, 15 म्हणजे 3 दिवस हे पेपर होणार आहे 3 जून महिन्यामध्ये. आणि जे या ठिकाणी जी आरोग्य सेविका आहे याच्या वेळापत्रक या ठिकाणी बघू शकता, पेपर 27,818 अर्ज आलेले आहेत आणि त्याचे पेपर बघू शकता 16 जून रोजी होणार आहेत, 2 शिफ्टमध्ये होणार आहेत. त्याच्यानंतर राहिलेले आहे ग्रामसेवक, याच्यामध्ये बघू शकता किती अर्ज आलेले आहेत, तर या ठिकाणी जास्त अर्ज आलेले आहेत 1,35,171. बघू शकता 1,35,171 अर्ज आलेले आहेत. एकूण 12 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे ग्रामसेवकचा. 16 तारीख, 18 तारीख, 19 तारीख, 20 तारीख आणि 21 तारीख या ठिकाणी एकूण 5 दिवसामध्ये ग्रामसेवकचा पेपर होणार आहे. तर मित्रांनो, हे झालं या ठिकाणी वेळापत्रक आपण वाट बघत होतो, या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जे आपल्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकच्या नोट्स आहे तुम्हाला आता ऑफरमध्ये फक्त 150 रुपयामध्ये भेटणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या नोट्स घ्यायच्या आहे त्यांनी बघू शकता 91 39 64 31 99 या नंबरवरती या ठिकाणी पेमेंट करायचं आहे 150 रुपयाचं आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सर्व विषयांच्या तांत्रिकसह विषयांच्या तुम्हाला सर्व नोट्स तुम्हाला 10 ते 15 मिनिटात पेमेंट करून पाठवल्याच्या नंतर, स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर तुम्हाला लगेच उपलब्ध होऊन जातील. सर्व PDF स्वरूपामध्ये असणार आहे, ज्याच्या तुम्ही या ठिकाणी झेरॉक्स देखील काढू शकतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.